माझे नाव ऋषिकेश अशोक बुरंजे. मी इयत्ता सातवीत शिकतो. माझ्या शाळेचे नाव विद्या मंदिर चिंडी. माझ्या प्रोजेक्टचे शीर्षक आपत्ती व्यवस्थापन. याची स समस्या धान्य सुकवण्यामध्ये येणारा पावसाचा व्य व्यत्यय ओळखणे. समस्या. सर, आमच्या टीमने वरील समस्या गटात चर्चा केली. घरच्या काही लोकांची मदत घेतली. त्यांचा विचार करून आम्ही पावसापासून होणारी हानी टाळण्यासाठी एक मॉडेल तयार. इथं दोन ब हे ब्लेड पॅन घेतले, नंतर बजर, बॅटरी, स्विच हे घेतले आणि ह्यांचे कनेक्शन लावून हिला ब्लेड पॅनला लावले आणि इथं एक घर केलं. हे ब्लेड पॅन हे ते स्टेरेवर स्टेरेजवर लावल्यावर आपण हे बजर वाजल्यापासून आपल्याला कळते की पाऊस पडणार आहे. अशा पद्धतीने माझे यंत्र तयार केलेले आहे.